10,000 पेक्षा जास्त भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. येथील 150-200 वर्षांच्या परंपरेनुसार चैत्र पौर्णिमेपासून विविध देवतांचे प्रयोजन संपन्न होत असून गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी ग्रामदेवता श्री महादेवीचे प्रयोजन संपन्न झाले. पोलीस स्टेशन समोरील श्री महादेवी म्हणजे संपूर्ण गावाची ग्रामदेवता. या ठिकाणच्या प्रयोजनाचा उत्सव सर्वात मोठा असतो. या निमित्त सकाळी देवीच्या पूजेचा वंशपरंपरागत मान असलेला महाजन, पेंडोळे, देशमुख व मुळे घराण्याच्या वतीने श्री महादेवीची यथासांग अभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर देवीचे वंशपरंपरागत पुजारी गाजरे परिवाराच्या वतीने निलिमा गाजरे व शोभा गाजरे यांनी देखील अलंकारयुक्त साजशृंगार केला. यावेळी देवीचे रूप अत्यंत मोहक दिसत होते. सायंकाळी 7 पासून ते रात्री 11 पर्यंत 10,000 पेक्षा जास्त नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्र्यंबकवासियांसह आलेले यात्रेकरू, पाहुणे मंडळी, पर्यटक या आनंद सोहळ्यात सहभागी झाले होते. 10 ते 12 हजार भाविक जेवतील अशा अंदाजाने स्वयंपाक करण्यात आला होता. तांदूळ 12 क्विंटल, चणाडाळ 3 क्विंटल, साखर 6 क्विंटल, तेल 40 ते 45 डबे, वांगे बटाटे भाजी 14 क्विंटल, पत्रावळी 12,000 अशी शिधा सामग्री आणण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री महादेवी मंदिर पुजारी दिलीप गाजरे, सुरेश तथा बाळा गाजरे, रमेश गाजरे, डॉक्टर मयूर गाजरे, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष मंगेश देवरे, उपाध्यक्ष महेंद्र तथा बप्पू बागडे, सचिव प्रशांत बागडे, खजिनदार श्यामसुंदर चांडक, विश्वस्त संजय कदम, डॉक्टर समीर महाजन, ॲडव्होकेट भास्कर मेढे, ॲडव्होकेट भाऊसाहेब गंभीरे, अमित गायकवाड, व्यापारी वर्ग, देवी भक्त, ग्रामस्थ आदींनी विशेष परिश्रम घेतले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.